महिलांविरुद्धचे गुन्हे यामध्ये महाराष्ट्र बाराव्या क्रमांकावर आहे, विनयभंगामध्ये नवव्या क्रमांकावर आहे, बालकाविरोधातले जे गुन्हे आहेत त्यात नवव्या क्रमांकावर आहे. आणि म्हणून अनेक वेळा माध्यमांमध्ये देखील आम्हाला वाचायला मिळतं की महाराष्ट्र महिलांकरता सर्वाधिक असुरक्षित आहे. ही वस्तुस्थिती नाही आहे. महाराष्ट्र हा अतिशय सुरक्षित अशा प्रकारचं राज्य आहे. आता जयंतरावांनी त्या ठिकाणी रायट्सच्या संदर्भातला विषय मांडला. जयंतराव, जो रायट्सचा फिगर आहे या रायटमध्ये दोन प्रकार असतात. एक असते कम्युनल रायट आणि एक चार माणसां पाच माणसांपेक्षा जास्तीचा जमाव असेल आणि कुठलंही भांडण झालं तर त्यात रायटचा गुन्हा दाखल होतो. त्यामुळे हे काही कम्युनल रायट्स नाही आहेत. तुम्ही जे आकडे वाचले हे कम्युनल रायटचे आकडे नाही आहेत. आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महिलांवरचे अत्याचार आणि प्रकरणं हाताळण्यासाठी आपण सत्तावीस विशेष न्यायालय तयार केली आहेत, शहाऐंशी जलदगती न्यायालय आपण तयार केलेली आहेत आणि जवळपास एकशे अडतीस फास्ट ट्रॅक कोर्ट आपण आता त्या ठिकाणी काही स्थापन झाले आहेत आणि काही स्थापन करतो आहोत. आणि म्हणून अगदी अनुसूचित जातीविरुद्धचे गुन्हे महाराष्ट्र तेरावा आहे, अनुसूचित जमातीविरुद्धचे गुन्हे महाराष्ट्र अकरावा आहे, आर्थिक गुन्हे महाराष्ट्र तेरावा आहे, सायबर गुन्ह्यांमध्ये देखील सर्वाधिक डिजिटायझेशन झालेलं राज्य असून देखील आपण त्या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर आहोत, हे मला या निमित्ताने नमूद करायचं आहे. अध्यक्ष महोदय, आता परसेप्शन आणि रियालिटी काय आहे? तर बातमी येते की सायबर गुन्ह्यांमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट तीन टक्के वाढ. खरं म्हणजे मी सांगितलं की याच्यामध्ये जेवढं डिजिटायझेशन वाढत जाईल तेवढे सायबर गुन्हे जे आहेत पुढच्या काळामध्ये स्ट्रीट क्राईमच्या ऐवजी सायबर क्राईम हेच अत्यंत महत्वाचं असणार आहे. आणि म्हणून या संदर्भात आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहेत हे मी यानंतर निश्चितपणे सांगेन. आता खरं म्हणजे बरंच स्टॅटिस्टिक्स मी सांगितलं आहे, त्यामुळे जसं आता दंगलीच्या संदर्भात या ठिकाणी मी सांगू इच्छितो की माननीय जयंतराव, दोन हजार वीस साली दंगलीच्या किती गुन्हे आपल्याकडे दाखल झाले आहेत? नऊ हजार एकशे सत्तावन्न. आणि आता किती झाले आहेत? आठ हजार दोनशे अठरा, म्हणजे पाच पॉईंट सहा टक्के घट आहे. दंगलीच्या गुन्ह्यांमध्ये पाच पॉईंट सात टक्के घट आहे. पण मी पुन्हा सांगतो की हे दंगलीचे गुन्हे म्हणजे सगळे जातीय दंगलीचे गुन्हे नाहीत. हे रायटचा अर्थ जमावाने केलेला एखादा त्या ठिकाणी गुन्हा असेल तर त्याच्यावर आपण रायट हा गुन्हा दाखल करतो. आता काही लोकांचं नागपूरवर विशेष प्रेम आहे.
जेव्हापासनं मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासनं लोकांचं नागपूरवर प्रेम फार उफाळून येतं आणि या शहराला बदनाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वेगवेगळी वक्तव्य केली जातात. पहिल्यांदा तर हे समजून घेतलं पाहिजे, एन सी आर बी रिपोर्टमध्ये दोन हजार अकराची लोकसंख्या ही गृहीत मानली जाते, पण त्यानंतर नागपूरमध्ये नागपूर ग्रामीणचे तीन पोलीस स्टेशन घेण्यात आले. या तीन पोलीस स्टेशनची लोकसंख्या चार लाख आहे. एन सी आर बीला आपण त्या ठिकाणी कळवलं की आता तुम्ही आमची दोन हजार अकराची लोकसंख्या ग्राह्य धरताना ही चार लाखाची दोन हजार अकराची लोकसंख्या तुम्ही ग्राह्य धरा. एन सी आर बीने सांगितलं की जोपर्यंत नवीन सेन्सस होत नाही तोपर्यंत आम्ही जुनीच लोकसंख्या ग्राह्य धरू.